दादा नाव सांगा तुमचं.
हनुमान बाळू जाधव, वाखरी.
गाव कुठे? व्यापार करता होय पिल्लांमध्ये?
होय, बाजणी देतो.
होय, कुठल्या कुठल्या बाजारात जात आहे?
बाजारावर लोणंदचाच असतो.
फक्त Lonand. हे बोकड आहे का काय पाट आहे काय?
पाट आहे.
पाट होय. व्यापाऱ्यांनी विकत घेतली का बाहेर कसं काय?
नाही नाही, आपले घरचे.
काय किमतीचे आहे?
त्याचे आहे की 2000.
आणि खाली बसलं
ते बोकाड आहे.
त्याचं काय?
बोकाड आहे, त्याचं 2500.
त्याची काय किंमत पडेल?
अडीच.
अडीच होय. आता एवढी किमतीत काय जुळवून देणार का जर कुणाला द्यायचं म्हणलं?
द्या, होणार की. होय.
प्रत्येक बाजारात असतं का इथं?
होय.
नंबर सांगा तुमचा.
9112388957.
होय, बरोबर, ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद. तर मित्रांनो Lonand मार्केटमध्ये अजून बघू लहान पिल्लं वगैरे कोणाचे आहेत. बया नमस्कार, नाव सांगा तुमचं.
दशरथ माने, पाडळी.
गाव कुठलं? कुठलं? ही पाटळी होय. व्यापार करतो तुम्ही पण?
नाही, आपण नाही भाऊ आमचं.
होय. बरं, काय किमतीत आहे पुढचं नर? नर आहे का मादी?
मादी.
काय किंमत सांगताय?
2500.
आणि मधला आहे ती हो, त्याची काय?
बोकडे. 3.5.
3.5. आणि पडायला पार्क
दोन्ही ते 3.5.
होय. काय असं म्हणजे किंमत नाही सांगताय काय, कमी जास्त होतं याच्यात पण?
होणार की 6000.
होय. नंबर सांगा तुमचा.
नंबर नाही.
नंबर म्हणजे मोबाईल वापरत नाही बे.
आहे ती गाडी का?
ती वापरते, बंधू वापरतात का?
हो.
बरं बरं, ठीक आहे, ठीक आहे. तर मित्रांनो Lonand मार्केटमध्ये बरेच व्यापारी असतात. शेळ्या बिळ्या तुम्हाला मिळतील, लहान पिल्लं पण मिळतील. सकाळी 6 वाजल्यापासून 9 वाजेपर्यंत हा बाजार चालतो. महाराष्ट्रातला मोठा बाजार आहे, पश्चिम महाराष्ट्रातला मानलेला बाजार आहे. लहान पिल्लासाठी प्रसिद्ध आहे. अजून आपण पुढे बघू ज्यांच्याकडे चांगले पिल्लं वगैरे आहेत अशी लोकांशी आपण संपर्क साधणार आहोत. ही कोणा दादा तुमच्या इथे?
घेतली की मुलाखत मागल्या बाजारात.
होय. काय किमतीची आहे ते मला सांगा की.
12,000 रुपयाची.
जोडीचं होय.
हो, दोन्ही बोकड.
बोकड दोन्ही बी. मागल्या बाजारात पण कसं असतं, मागल्या बाजारातला माल दुसऱ्या बाजारात नसतोय ना, परत दिसला की आम्ही घेणार दरवेळेस असतोय.
नाही, तुम्ही पण मुलाखत टाकली नाही तुम्ही.
होय होय, बघितली का?
नाही टाकलीच नाही तुम्ही.
टाकली की का नाही?
नाही टाकली.
अपलोड व्हिडिओ आम्ही ठेवतच नाही, आम्ही व्हिडिओ करायसाठी तिथं येतोय. बोकड चांगलं आहे बरं. काही काय होतं का कमी जास्त होणार का याच्यामध्ये?
होणार की कमी जास्त.
अंदाज काय पर्यंत होतोय?
1001 रुपये कमी करणार.
कमी इकडे तिकडे करून देणार. तर नंबर सांगा.
हा, देणार. 9730 45 99 74.
हा हा, व्यापार करता तुम्ही?
नाही नाही, घरचे शेळ्या, शेतकरी आहे आम्ही.
आपलं घरचे गाव कुठलं तुमचं?
तरडगाव.
तरडगाव. हा, इथलं तरडगाव, बरोबर बरोबर, ठीक आहे.
हा, तरडगाव.
काय झालंय मागच्या वेळेस व्हिडिओ काय होतं, एका दिवस समजा आज गुरुवार आहे तर शुक्रवारी अपलोड होतोय, पण ते झालेलं असतंय कारण आम्ही व्हिडिओ तिथून व्हिडिओ कसं मिस करेल.
हा. नाही.
ठीक आहे, चला. तर मित्रांनो आपल्या लोणंदच्या मार्केटमध्ये आता गर्दी खूप झालेली आहे. एवढा टाइम गर्दीचा असतोय. हे बघू शकताय बरेच लोक आलेले आहेत या साईडून. बघू जिथं लहान पिल्लं वगैरे आहेत, व्यापारी कोण शेतकरी असतील त्यांची मुलाखत आपण तुमच्या पावतर पोहोचवायचा प्रयत्न करू. पुढं जाऊ कोण बघू पिल्लांमध्ये, मेंढरामध्ये म्हणा तर देशीमध्ये हा माल आहे. कोण तुमच्या इथं का?
होय, इकडं वाच पुढं बरं. आता नाव सांगा दादा तुमचं एकदा.
धनंजय सुभाष शिके, गोडेगाव,
गाव कुठलं? गोडेगाव बाजार तिकडं.
शनी शिंगणापूर गोडेगाव.
होय, बरं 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 बरं. ही काय किमतीची आहे आता ही?
मी सांगा 6, 6.25 सांगतो, पण 5.25 5.5 न देतोय.
होय, ही आता म्हणजे मला सांगा, ही पाळायसाठी जाणार का कटिंगसाठी?
हो, पायासाठी जाणार.
लहानच आहे ती अजून ही.
होय, पूर्ण पूर्ण नर्वे.
पूर्ण नर आहे ती.
कटिंगवाले पण मागते, पण पाय घेणार जाणार.
होय, त्यांची वजन काय असेल अंदाज?
8-10 किलो, 10 किलो सरासरी.
10 किलो जवळ. आणि किमतीत काय होणार का कमी जास्त कुणाला जर?
हा, 5.25 5.5 मध्ये तर पूर्ण पूर्ण नर्वे.
होय, बरोबर बरोबर बरोबर. बाजारात काय मागणी होती?
5,000 मागतात.
होय, मोबाईल नंबर सांगा तुमचा.
91 30 29 55 62.
हा, बरं बरं, ठीक आहे ठीक आहे. चांगला बाजार आहे का लोणंदचा?
हो, चांगलं चांगलं आहे.
मोठा? ठीक आहे. तर मित्रांनो, Lonand मार्केट खरोखर चांगला बाजार आहे. जर कोणी येणार असेल तर नक्की. दादा, कदम ॲग्रो यूट्यूबला बी सर्च करू शकता आणि ह्याला पण फेसबुकला पण. दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव जरा माईक, नाव सांगा तुमचं एकदा.
गजानन नाथे मधनं.
व्यापार करता का पळता बी?
नाही पाहतो.
होय, किती आणलेली आज विक्रीला इथं?
क्रांती की 20 वर्ष देते.
होय, खपत गाव माल इथं आणले तर?
हो, खपतो की.
चांगला बाजार आहे का?
हो, चांगला बाजार.
आता ही काय किमतीत जनावर आहे त्या काय असं लमसम सांगा.
काय या वांजे मग किती 15-16 नी.
होय, आणि जर समजा एखाद्या वेळेस नाही खपलं तर काय करता मग? पुढल्या बाजारात जाता कसं काय?
पुढल्या बाजार मग पुढल्या बाजार आणायची किंवा घरी द्यायची.
होय, म्हणजे समजा या बाजारात नाही गेलं तर नेक्स्ट बाजारामध्ये जाते.
हो.
होय, ठीक आहे ठीक आहे. गाव कुठलं?
वाढलं.
होय, तुमचा नंबर सांगा. जर पिल्लं पिल्लं भेटतं का लहान पिल्लं वगैरे?
सगळं सगळं भेटतं.
सांगा नंबर एकदा.
90 67 25 79 81.
हां हां हां. जर कोणी संपर्क केला आमचे बघणार आणि तर त्यांना सांगा, म्हणजे असली लोक कॉल करते.
चालतं चालतं, येते कॉल येते, येतात कॉल येते.
ठीक आहे. कदम ॲग्रो यूट्यूब चॅनल आहे, बघितला तर बघत पण जावा. तर आपण पुढे जाऊ बरं का मित्रांनो, बघू थोडं लहान पिल्लांमध्ये वगैरे काय कोणाकडे घावतोय का काय विचारूया. हा, चांगलीच करणार एक नंबर मध्ये. हा, बरोबर बरोबर. इथं बघूया. इकडून तुमचा दादा. दादा नमस्कार. काय किमतीची आहे ती? काय किमतीची आहे ती? केवढ्याला द्यायची? काय बोल, तुमचीच आहे ती ना, बोलायला काय बोला की.
बोला.
5,000.
5 वय आयला ना तुम्ही माझ्या कॅमेऱ्यात बसला ना, खाली बसला तर मला दिसना. 5,000 सांगताय का? गाव कुठलं?
मुळशी.
होय, बरं. आणि हातात धरलं काय?
हे मग आपलं 5 नाही.
होय, नंबर सांगा तुमचा मोबाईल नंबर.
90 21.
हा,
90 21 50 28 0.
कॉल करायला लागेल ना?
हो.
तर मित्रांनो, Lonand मार्केटमध्ये या सकाळी जर लवकर आला तर तुम्हाला बरेच प्राणी मिळणार आहे तिथं बघायला आणि खरेदी पण करू शकताय.
आपण लहान पिल्लांमध्ये अजून बघू कुठं बसले ते आहेत का. जोडीदार आपलं वरडायला लागले बहुतेक. लय वरडताय, काय आणलंय का काय?
आम्ही घ्यायला आलो या
कुठलं गाव अजून?
बिरडाचाळी भुईस.
भुईंचं होय. आणि काय घेतलं का नाही?
घेतलं की.
काय घेतले? बकरे घेतले. कुठं आहे, कुठं आहे बांधले तिकडे?
लांब आहे तिकडे, लांब.
बरं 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 ठीक आहे. आमचं चॅनल बघता का नाही? नाही. कदम ॲग्रो युट्यूब चॅनल आहे, आम्ही सगळी माहिती टाकत असतो, एकदा चेक करून बघा.
शेतीची टाकता का?
सगळं टाकतो जी काय Agriculture सगळं, बाजार बिजार सगळं.
ॲग्रो म्हणलं शेती टाकता.
कुठल्या गावचं म्हणतो तू?
भुईंज, भुईंज.
भुईंचा होय. मग काय शेजारी आहे आमचा लगा.
तुम्ही कुठलं?
इथलाच आहे.
चाल शेजारी कसं?
तर मित्रांनो बघूया आपण पुढे जाऊया.
काय म्हणता?
हा हा चालतंय चालतंय.
काय म्हणताय?
एक मिनिट, काय बोलणार का बाबा? काय सांगताय मला सांगा, नाव सांगा तुमचं एकदा मला.
हनुमंत बिरू कोळपे.
गाव कुठलं?
गुळूंच.
होय. ही काय किमती जनावर आज आणली ती काय?
ही जाणार की 6-7 पर्यंत.
होय. नर आहे का कसं काय?
नर आहेत, नर.
6-7 ना. वजनाला काय असतील अंदाज?
काय किंमत आहे? काय सांगायचं?
त्याजवळ 8,000. बोलायचं हा 24,000.
सांगायचं किती? कमी काय जास्त?
हा मागितलं देऊ की कमी जास्त?
कमी करून देणार की ऍडजस्ट घ्यायचं म्हणलं ऍडजस्ट करून देणार.
हा, दे राहील.
देणार ना? सांगा नीट मग आता.
बोलायचं बोलायचं बोलले.
सांगा तुमचे. वर खाली जरा.
हा बोलायचं, तुम्ही बोलल्याशिवाय मी कसं सांगणार?
वर खाली नीट सांगा मग.
तुम्ही बी मागा.
हो, तुम्ही पण मागा.
13-14 नाही होतो एवढ्या का हो? लय कमी होते का?
लय कमी.
तुमच्या मनात काय?
तुमची इच्छा काय आहे? किती द्यायचं शेवट?
शेवट 21,000.
नाही, लय होते.
कुठलं गाव तुमचं?
आम्ही तांबाटचं.
होय, खरेदीला.
हा, खरेदीला.
बरोबर, ठीक आहे. तर मित्रांनो Lonand मार्केटमध्ये या सकाळी जर आला तर तुम्हाला भरपूर माल मिळेल. इथं लहान पिल्लांमध्ये बघू, कारण आज लयच लेट झालंय. लेट नाही झालं पण जागा बदली झाली आहे. चालू आहे बरं, त्यांचा व्यवहार चालू आहे. पुढे बघू अजून. मित्रांनो Lonand मार्केट आहे. व्हिडिओ पिल्लांचा वगैरे आपण त्या साईडून अजून रेकॉर्ड केलेला आहे. त्या साईडला संख्या इथं जास्त आहे. बघू इकडं.
200 नाही तुला सांगू का, त्यांचं म्हणजे त्यांचं 10,000 आणि यांचं काय
लहान पिल्ला आहे तिथं.
किती पडू दे, कारण का आम्हाला गाडीला 2,000 हे काय फरक
चालू आहे व्यवहार त्यांचा, बोलणं चालू आहे. 200 दिली हो दादा तुमची बाबा. कुठल्या गावचं म्हणला?
वाल्ली.
होय, झाला का यावर? झाला का?
झाला.
केवढ्याला दिली?
हे 4.5 दिले.
4.5 म्हणजे बोकडं पाटी कसं काय?
हा, दोन्ही मिक्सी सरसकट.
होय, सरसकट आहे का? चांगलं आहे ती. तर मित्रांनो या रेटमध्ये सुद्धा इथं मिळतात. क्वांटिटीमध्ये माल खरेदी करायला लागतो तरच तुम्हाला असा उपलब्ध होणार आहे. गाव कुठलं म्हणला?
वाल्ली.
होय, बरं बरं, ठीक आहे ठीक आहे. तर मित्रांनो पुढं बघू अजून.
बाजारामध्ये काय सापडतंय काय. लोणंदचं मार्केट आहे आज जरा काय काय घालणार. जिथं जिथं लहान पिल्लं वगैरे असतात, मोठ्या शेळ्या असतात चांगला, ते आपण तुम्हाला मी दाखवणार आहे. पुढं अजून बघू, गर्दी व्हायला लागली बाजारात भरपूर. रस्ता मिळून झाला जायला. हे सगळं कटिंगचा माल चाललाय इकडं पुढं, एक साईडला ओढत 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 नाही चाललाय. जाऊ दे जाऊ दे. पलीकडे ती काठीवाडीवाली पलीकडच्या साईडला असतात. जाताना ही मांजरास किंवा सुकट घेऊन जायचे. दादा नमस्कार, कुठलं गाव?
अलिबाग.
अलिबाग. काय सुट्टीचं काय दर सांगताय?
सुट्टी 200 रुपये किलो.
आणि ही मासं काय?
बोंबील 500 रुपये किलो आणि दांडी 300 रुपये किलो.
होय, दर बाजारात असता मी पहिल्यांदा
दर बाजारात असतो, फक्त दोन वेळेला नव्हतो.
जागा बदलली का?
नाही नाही, जागा हीच आहे माझी. दोन वेळेला नव्हतो, लग्न होतं जरा.
बर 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 ठीक आहे. होलसेलमध्ये पण करताय? तुमचा नंबर सांगा.
होलसेलमध्ये पण करतो. 7507595341.
ठीक आहे, आम्ही बाजाराचा व्हिडिओ टाकतोय आपल्या लोणंदच्या मार्केट.
ओके. कुठली लिंक कुठली आहे?
मी सातारचा आहे.
नाही, लिंक असेल ना काहीतरी.
तो कदम ॲग्रो टाकायचं फक्त युट्यूबला.
कदम आहे.
हा, किंवा फेसबुकला टाकलं तरी येतंय.
200 रुपये किलो.
इकडे मेन व्यापार झाला, चष्मा बिस्मा लावून आले ती. डोळ्याचं ऑपरेशन बहुतेक केलं दिसतंय, लहान पिल्लं. आणि झाडाखाली जे दाखवलं तुम्हाला, तर इथं मोठ्या प्रमाणात माल येतोय. जे लोणंदमधील मेन शेळ्यांमध्ये असेल तर ह्या साईडला भरपूर माल असतो.